मंडळी, जय महाराष्ट्र. शिवसैनिक मुंबई मातोश्री या गोष्टीचं समीकरणच काही वेगळं होतं. या ठिकाणी भारतीय जनता पक्षासोबत 25 वर्ष युती केल्यानंतर या ठिकाणी उद्धव ठाकरेंनी मोठा निर्णय घेतला. त्याच्या पाठीमागची कारणंही त्याच पद्धतीने होती. उद्धव ठाकरेंना कमी लेखण्याचं काम भारतीय जनता पक्ष करू लागलं. ज्या शिवसेना पक्षाने भारतीय जनता पक्षाला 1-2 खासदार असल्यापासून साथ दिली, तीच भारतीय जनता पक्ष सत्तेच्या जवळ आल्यानंतर शिवसेनेला वेगळी वागणूक देऊ लागली आणि यातूनच या ठिकाणी शिवसेनेने भाजपसोबतची युती तोडली. सर्वप्रथम भारतीय जनता पक्षाचे नेते एकनाथ खडसे यांनी देवेंद्र फडणवीस आणि अमित शहाच्या माध्यमातून युती तुटल्याची जाहीर केली होती. उद्धव ठाकरेंनी प्रथम तोडलेली नव्हती, तर भाजपकडून युती तोडली. मात्र लोकांमध्ये समज गेला की शिवसेनेने युती तोडली. भारतीय जनता पक्षाला छोटे मोठे पक्ष आपल्यामध्ये नको आहेत, फक्त कामापुरतेच हवेत, याच्या पाठीमागचा हा संदेश दिसून येत होता. अशातच उद्धव ठाकरे यांची शिवसेना व काँग्रेस आणि शरद पवार यांचं महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. मात्र हीच खदखद भारतीय जनता पक्षाला पचत नव्हती. त्याचमुळे भारतीय जनता पक्षाने महत्त्वाचे निर्णय डावपेच टाकले आणि याचमधून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन पक्ष फोडण्याचं काम झालं, राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्याचबरोबर ती महत्त्वाचा पक्ष शिवसेना. शिवसेनेचे दोन तुकडे केले. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं. एकनाथ शिंदे ज्यांना कंटाळून भाजपसोबत आल्याचा आरोप केला होता, तेच भाजपसोबत येऊन वर्षभरातच मिळाले आणि एकनाथ शिंदेंचा डाव पहिलाच फसला. यामध्ये भारतीय जनता पक्षाने ही केलेली जी खेळी होती त्यामध्ये एकनाथ शिंदेंचा गेम झाला आणि हीच पहिली त्यांची चूक की डोळे झाकून त्यांनी भारतीय जनता पक्षावरती विश्वास ठेवला. त्यानंतर पुन्हा एकदा आपणच राज्याचे मुख्यमंत्री होऊ, आपणच लाडकी बहीण योजना आणलेली आहे आणि याच गोष्टीमुळे नव्हे तर उद्धव ठाकरेंनाही आपण या ठिकाणी राजकारणातून संपवत असल्याचं त्यांच्या मनोमनी चालू होतं आणि अशातच भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं आणि त्याच कारणाने जवळपास 15 ते 20 दिवस सरकारचा शपथविधी लांबत गेला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री नको, मी मुख्यमंत्री व्हायला हवं असा काही सूर त्याने पक्षश्रेष्ठीकडे आवळून धरला होता. मात्र त्यातही ते फेल गेले. ही त्यांची दुसरी चूक. त्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे भविष्यात कधीच एकत्र येणार नाही असं मनोमनी त्यांनी चितलं होतं. आपले संबंध राज ठाकरे यांच्यासोबत चांगले आहेत आणि राज ठाकरे आपली बाजू घेतील, साथ देतील, आपण कसे बाळासाहेबांचे वारसदार पुढे पक्ष घेऊन जातोय याची ती बाजू घेतील असं त्यांना वाटत असतानाच राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि एकनाथ शिंदे या ठिकाणी फसले. त्यामुळे आता मराठी माणसाचं मतदान हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या बाजूने जाताना दिसत आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष आता एकनाथ शिंदेंची ज्येष्ठ नेत्यांच्या माध्यमातून चांगलीच कोंडी करताना दिसत आहे. ज्या ज्या ठिकाणी एकनाथ शिंदे आपला डाव टाकायचा प्रयत्न करतात त्या त्या ठिकाणी भाजपने आता नवीन चेहरा त्या ठिकाणी उभा केलेला आहे. यातच गणेश नाईक यांनी तर थेट अपघाती मुख्यमंत्री अशी टीका केली होती. लॉटरी लागली म्हणून आपण मुख्यमंत्री झाला होतात. यावरून भारतीय जनता पक्षाला केवळ शिंदेंची गरज होती सरकार आणण्यासाठी, म्हणून 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद दिलं होतं. मात्र आता एकनाथ शिंदेंची पाहिजे तेवढी गरज भारतीय जनता पक्षाला राहिलेली नाहीये, म्हणूनच त्यांच्या मागण्या कुठे मान्य होताना दिसत नाही आणि त्यांच्याकडचे पक्षप्रवेशही थांबलेले आहेत. यावरून एकनाथ शिंदेंची सेना आता संपत चालली आहे का आणि याच ठिकाणी आता सत्तेपासून दुरावणार का, याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.